सन्माननीय सदस्य असिष अध्यक्ष महोदय मुंबई शहरासाठी अतिशय गंभीर असा विषय सन्माननीय सदस्य आबू आझिम साहेबांनी मांडला मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी अनधिकृत बांधकामाच्या वर्धात बोलण्याची हिम्मत केली तर हिंमत केली यासाठी म्हणतो कारण मुंबई शहरामध्ये अनधिकृत बांधकाम करणाऱ्या लोकांचं रॅकेट आणि गँग एवढी स्ट्रॉंग आहे की मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय की आबू आझमी साहेबांना कदाचित सिक्युरिटी देण्याची वेळ येईल इतक्या पद्धतीच्या कारवाई त्यांच्या विरोधी लोक करू शकतात इतके या अनधिकृत बांधकामाचा सुळसुळाट आणि धंदा करणारी लोक आहेत मुंबई शहर अध्यक्ष महोदय पोखरला आहे मुंबई महानगरपालिका अपुरी पडली आहे जेसीबी व्हॅन्स डिमॉलिशन स्क्वॉड आपल्याकडे असलेले वॉर्ड एनक्रोचमेंट रिमूव्हलचे अधिकारी सगळ्यावर तासंदाज बोलतात अध्यक्ष महोदय आपल्यालाही त्याची कल्पना आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी त्यांनी उल्लेख केलेला आहे की सात सात आठ आठ लाख रुपयामध्ये झोपडा त्यांच्याकडच्या विकल्या जातात आपका का मानखुर्देश केले ठीक आहे हमारे इधर तर नरगिस नगर मे रस्ते का झोपडा बी वीस बावीस लाख रुपये मिले रे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय एच एस वॉर्डामध्ये वांद्रे पश्चिम विभागामध्ये अध्यक्षमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो त्या ठिकाणी नरगिस दत्तनगरपासून गणेश पर्यंत राहुल पासून त्या ठिकाणी असलेल्या आमच्या महाराष्ट्र नगर नगरपर्यंत आणि केवळ झोपड्या नाहीत तर महापालिका अनधिकृत बांधकामाच्या बाबतीत डोळेझाक एवढी करते आहे की माझ्या मतदारसंघात असलेला रामदास नायक मार्ग म्हणजे हिल रोडवर हायकोर्टाने आदेश दिले की तुम्ही आता जे शांती स्टॉल वाल्यांच्या हॉकर्सच्या आले त्याच्यावर कारवाई करा हायकोर्टाने सांगून सुद्धा कारवाई रेग्युलर होत नाही लिंकिंग रोडवर अध्यक्ष महोदय तीच आहे स्टॉलची साईज दोन फूट आणि त्याच्या पुढे पंधरा फूट त्याच्या डिस्प्लेची साईज अध्यक्ष महोदय हॉकरच्या बाबतीत सुनील राणे सांगू शकतील अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय एनक्रोचमेंट रिमूव्हल या विषयावर महानगरपालिकेने एक क्षेत्रपत्रिका काढावी आणि ते पंधरा दिवसामध्येच काढावी असे आदेश सरकार देणार का नंबर एक